बापूजी नगर गृहनिर्माण संस्था सिटू यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
दत्तनगर येथील लालबावटा कार्यालयात बापूजीनगर मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था आणि Centre of Indian Trade Unions अर्थात सीटू यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर होते. यावेळी माजी नगरसेविका कामिनी आडम, सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी आपले विचार मांडले. दहावी बारावी नंतर करिअर कसं निवडावं या विषयावर ॲडव्होकेट स्नेहा नारा यांनी मार्गदर्शन केलं.
आणि सवड काढलं तर त्यात तुम्ही परफेक्ट बनता. मग ते घरचं काम असू द्या, बाहेरचं काम असू द्या, कुठलंही काम असू द्या, तर काम करताना आपली आवड लक्षात घेऊन तुमच्या करिअरची निवड करा. नाहीतर नंतर आई वडिलांना, शेजाऱ्यांना, मोठ्या भावांना, अजून कोणीतरी यांनी सांगितलं म्हणून ते करिअर निवडलं, त्यांनी सांगितलं म्हणून ते करिअर निवडलं, त्यांनी सांगितलं इंजिनिअरिंग कर म्हटलं म्हणून इंजिनिअरिंग केलं, त्यांनी कुणीतरी सांगितलं की सीईटी नीट देऊन ते करिअर कर. तुम्हाला तुमची आवड शोधा, तुम्हाला नेमकं करायचंय काय आयुष्यात, त्याच्यावरून तुमचं करिअर निवडा.
या प्रसंगी लक्ष्मी म्हेत्रे, सानिया शेख, लक्ष्मी नाईक, स्तुती आडम, आराधना मेकेंजी, विद्या कटमे, सुवर्णा म्हेत्रे, रोशनी गड्डम, कुर्मेश म्हेत्रे, राजश्री म्हेत्रे या गुणवंत विद्यार्थ्यांचा रोख रक्कम, शाल, पुष्पगुच्छ, दप्तर आणि शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माकपचे जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, श्रीनिवास म्हेत्रे, नलिनी कलबुर्गी, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, प्राध्यापक अब्राहम कुमार, कुरमय्या म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम, शकुंतला पाणीभाते, लिंगव्वा सोलापुरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.